नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा आजचा भाग खूपच जबरदस्त असा आपल्याला दाखवला गेलाय. तर मित्रांनो, इकडे सावली गाणं गाऊन बाहेर येणार तितक्यातच ती म्हणते, गाणं खूप छान झालं गं, आता मात्र एकदा आपण ऐकू आणि बघू हे गाणं कसं रेकॉर्ड झालं, काही गोंधळ वगैरे वाटला, काही डिस्टर्बन्स आले तर पुन्हा एकदा रेकॉर्ड करू, असं ती टेक्निशियन राधिका सावलीला आता बोलत असते आणि पुन्हा एकदा गाणं लावायला टेक्निशियनला बोलते. तर प्रेक्षकांनो, ती बोलत असते, चांगलं गाणं रेकॉर्ड केले, विश्वास ठेवा, आता तर काही गरज नाहीच आहे हे सगळं बघायची आणि चेक करायची, तुम्ही आता जाऊ शकता, मी आहे ना, तुम्हाला आता मी रेकॉर्डिंग सगळं पाठवून देतो. राधिका म्हणते, काय रे तुझं मगासपासून तू लावलंय, तुला काही आम्ही एक काम सांगितलं तेवढं कर ना, तू आजूबाजूचं बाकीचं कशाला बोलतोस, तू टाळाटाळ काय करतोयस. तो टेक्निशियन जो असतो तो थोडा चॅप्टरच असतो. आता मात्र त्याने चक्क ते गाणं खराब केलंय, त्याने भैरवीला ते सेंड केलंय, पुन्हा एकदा गाणं रेकॉर्ड होतं. भैरवी इकडे जयंतीला म्हणत असते, जयंती बघितलंस ना किती घाण गाणं रेकॉर्ड झालंय, आता मी तुला सांगते इथून पुढं तुझं काम खरं चालू होणार आहे. जयंती विचारते, म्हणजे माई मी काय करायचं नेमकं? भैरवी म्हणते, आता तुझ्याकडे जेवढे ग्रुप आहेत ना त्या सगळ्या ग्रुपवर हे गाणं पाठवून द्यायचं, जितकं होईल तितकं जबरदस्त व्हायरल करायचा प्रयत्न करायचा, म्हणजे सगळ्या जनतेला कळेल भैरवीशिवाय सावली काहीच करू शकत नाही, मग कोण विचारणार हिला, माझ्याकडे सगळे येतील. जयंती ठीक आहे बोलते, जसं भैरवीने सांगितलं तसंच ती काम करते. आता सावली या सगळ्या संकटातून कशी बाहेर पडते हे मात्र प्रेक्षकांनो बघण्यासारखं आहे. आता इतकं मोठं कारस्थान भैरवीने रचलंय, ते सारंग सावली कशी दूर करतील हे आपण बघूया. तर प्रेक्षकांनो, आजच्या मालिकेच्या भागाच्या सुरुवातीलाच आपल्याला पाहायला मिळतं आज सावलीचं रेकॉर्डिंग आहे आणि ते ऐकून भैरवीची मात्र इकडे तळपायाची आग मस्तकाला जाते. ती सारखं त्या दिवशीचा तो कार्यक्रम, इव्हेंट सगळं आठवत असते. त्या दिवशी जो काही अपमान झाला, त्या दिवशी तारा एक्सपोज झाली, हे सगळं सगळं तिला परत परत आठवतं. भैरवी जयंतीला म्हणते, माई बस झालं, आत्तापर्यंत जे झालं खूप झालं, आता खूप काहीतरी भयंकर करायचे, खूप मोठं आता काहीतरी करा, त्या सावलीला सोडू नका, पण कसं करायचं आता हे काही कळत नाही आहे बाबा. जयंती म्हणते, त्यात काय माई, सगळं जर आता गोंधळ घालायचा संपला विषय. आता भैरवी म्हणते, तसं नाही, मला करायचं वेगळं काहीतरी आहे, खूप मोठं काहीतरी करायचं आहे ना. ज्या प्रेक्षकांनी तिच्यासाठी टाळ्या वाजवल्या त्या दिवशी त्याच प्रेक्षकांनी तिच्यावर जे काही प्रेम दाखवलं असं काही केलं पाहिजे ना, आता ते सगळं तिचं हसू झालं पाहिजे. भैरवी थोडा विचार करते, तिला आठवतं की जुगलबंदी तर अख्ख्या जगाला कळेल की गुरु कोण आहे, जुगलबंदी केली तरच शिष्य आणि गुरु यातला फरक कळेल. सगळ्या जगासमोर सावलीला हरवायचं आणि सगळं सगळं क्रेडिट आपण मिळवायचं. भैरवी जयंतीला म्हणते, जयंती आता सगळ्या जगासमोर सावलीला खुलं आव्हान देणारे मी आणि माझी पूर्ण खात्री आहे, ज्या वेळेला मी समोर गाईल ना त्यावेळेला सावलीच्या तोंडातून एक शब्दसुद्धा फुटणार नाही आणि जुगलबंदीचा सामना मीच जिंकणार, असं मात्र प्रेक्षकांनो त्या सावलीची बोलती बंद करणार असं भैरवीचं मत असतं.
आता ती तिची नाचक्की होणार. ज्या लोकांसमोर सावलीने मला संपवलं त्याच लोकांसमोर सावलीचं अस्तित्व आता मला संपवायचं आहे, असं जयंती भैरवी या दोघींचं गोष्ट चालू असते. जयंतीची भैरवीला पूर्ण साथ असते आणि तिलोत्तमा, सारंग, सावली आता गाणं गाण्यासाठी स्टुडिओमध्ये निघालेले असतात. सावलीचं रेकॉर्डिंग असतं. सावलीला सारंग काहीतरी सरप्राईज देणार असतो. सावली विचार करते, सारंग सर, अहो काय सरप्राईज आहे सांगा तरी मला. आता सारंग एका मोठ्या गायिकेला बोलावतो. ती गायिका तिकडे येते आणि सावली म्हणते, मॅडम तुम्ही इथे आलात. सावलीला ते सरप्राईज खूप आवडतं. त्या मॅडमसोबत गाणं गायचं हेच तिला मुळात खूप आवडलेलं असतं, कारण सावलीचं स्वप्न असतं ते. सावलीचं स्वप्न आता पूर्ण झालं आहे. सावलीला त्या गायिकेसोबत गाणं गायची संधी मिळाली हे तिला तिचं भाग्य वाटतं. रेकॉर्डिंगला आता सुरुवात होणार असते. सावली आणि त्या गायिका आता रियाज करत असतात, सराव करत असतात. स्टुडिओवाला टेक्निशियन सारखे त्याला भैरवीचे फोन येतात. तो सारखा आधी फोन कट करतो, पण भैरवी फोन करायचं काही थांबत नाही, कंटिन्यू फोन करते. शेवटी त्याचा नाईलाज होतो, त्यामुळे त्याला बाहेर जाऊन भैरवीचा फोन घ्यावाच लागतो. भैरवी आता त्या माणसाला सांगते की बघ, मी ज्या पद्धतीने सावलीचं गाणं रेकॉर्डिंग करायला सांगितले तसंच कर, नीट गाणं रेकॉर्डिंग झालं पाहिजे, त्यात काहीतरी गडबड कर, तो प्रॉपर असं रेकॉर्डिंग होऊच नये, तिचा आवाज काहीतरी डिस्टर्बन्स क्रिएट कर, असं सगळं भैरवी त्याला सांगत असते. तो माणूस काही करायला तयारच नसतो, पण भैरवी त्याला पैशाचा आमिष दाखवते, त्याला धमकी देते. त्या माणसाकडे भैरवीचं काम करण्याशिवाय दुसरं कुठलं ऑप्शनच राहत नाही. तो भैरवीचं काम करायला तयार होतो. थोड्या वेळाने टेक्निशियन आत येतो. टेक्निशियन आता खूप जास्त भांबावलेला असतो. सावली रेकॉर्डिंगसाठी आत जाते आणि टेक्निशियनचे हात मात्र थरथर कापतात. सारंगला कळतं की नक्कीच काहीतरी गोंधळ आहे. सावली गाणं गायला सुरुवात करते आणि तिचं गाणं रेकॉर्ड होत असतं. तिलोत्तमा, सारंग कौतुकाने ते गाणं ऐकत असतात. तिलोत्तमाच्या तर अक्षरशः डोळ्यात पाणी येतं, इमोशनल होतात ते दोघं. त्यांच्या दोघांच्या डोळ्यात आनंदाश्रू आलेले असतात. सावलीचं ते गाणं इतकं छान रेकॉर्ड होतं आणि आजचा भाग प्रेक्षकांनो इथेच संपतो. तर आता उद्याच्या भागात नेमका काय धमाका होणार, टेक्निशियनचं कारस्थान सारंगच्या पुढे येणार का, हे सगळं पाहणं खूपच रंजकदार ठरणार आहे. म्हणूनच प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचे एपिसोड रिव्ह्यू आणि प्रोमो रिव्ह्यू ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रेक्षकांनो तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.